आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू.
महाराष्ट्रामध्ये आणि चिखलीमध्ये होऊ घातलेल्या नगरपालिका आणि नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये आमचे जेवढे उमेदवार या ठिकाणी 28च्या 28 आज लढण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि नगराध्यक्ष उमेदवारी लढण्याच्या तयारीमध्ये आहेत. या सगळ्यांनी जिंकण्याची शक्ती या ठिकाणी मिळवून त्यांना चांगल्या प्रकारचा विजय आई रेणुका माता यांना मिळवून देऊन राज्यामध्ये सुद्धा शिवसेनेच्या मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त जागा येऊन एकनाथ शिंदे साहेबांचे हात ही आई जगदंबा या ठिकाणी बळकट करेल या अपेक्षेने आम्ही आज आई भवानीला या ठिकाणी पातळ अर्पण केलेलं आहे. आमचा विश्वास आहे, आमची खात्री आहे आणि आई जगदंबा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहील. जसा छत्रपती शिवाजी महाराजांना आई भवानी आशीर्वाद दिला, तोच आशीर्वाद या शिवरायांच्या मावळ्यांना आई रेणुका माता या ठिकाणी.